Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree swami Samarth Maharaj की जय. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का हा स्वामी संदेश तुम्ही ऐकला तर भाग्यवान ठराल. स्वामी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या संवादानंतर तुमचे जीवन कायमचे बदलणार आहे. तुमच्या जीवनात असे काही चमत्कार होतील ते पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुम्ही तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल ज्याची तुम्ही कधी कल्पनासुद्धा केलेली नसेल. तुम्हाला अपेक्षापेक्षा सुद्धा जी केली नसेल त्यापेक्षा सुद्धा जास्त आज मिळणार आहे. तुमचा जर यावर विश्वास असेल तर आत्ताच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नका. भाग्यवान ठराल. दगडातून मूर्ती बनवायला दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात, तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनायला आपल्याला सुद्धा परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. Shree swami Samarth. तुमची श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणाला सुद्धा दैवत्व येते. जीवनात खूप अडचणी आहेत, पण त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त आणि फक्त स्वामींमुळेच येते. गरिबाला केलेले दान, सद्गुरू स्वामींच्या मुखात घेतलेले नाव कधीच वाया जात नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर चुकाचा चेक कधीच बाउन्स होत नाही. देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत, ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी सावलीही सोडेल तुझी साथ. घाबरू नको, स्वामीच पकडतील तुझा हात. जाणले समर्था माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ स्वामी समर्थांचे नाव. स्वामींची लीला अपरंपार आहे, फक्त स्वामीवरती विश्वास श्रद्धा ठेव. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. यशस्वी होण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे की दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. येणाऱ्या संकटावर मात करण्यासाठी एवढा विचार करा की येणाऱ्या संकटाला सुद्धा विचार करावा लागेल की तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी सदैव तुमच्या पाठीशी आहे. प्रत्येक दिवस हा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मिळालेली एक नवीन संधी आहे. याप्रमाणे तुम्ही त्याकडे पाहिलं पाहिजे. कठीण परिश्रम हे जीवनामध्ये केले पाहिजेत. स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे तिसरे अवतार मानले जातात.
जे सदैव आपल्या भक्तांची मनोकामना पूर्ण करत असतात. प्रत्येक दुःख हे आपल्याला एक नवा धडा शिकवत असते आणि प्रत्येक धडा माणसाला बदलवत असतो. स्वतःवरती विश्वास ठेवणं हेच यशाचं खरं गुपित आहे. स्वामीवरती विश्वास ठेवा, सगळं नीट होईल. कदाचित आता नाही, पण येणाऱ्या काळामध्ये सर्व तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. जीवनामध्ये आपलं कर्म करत राहा, फक्त चालत राहा. यश तुम्हाला कधी मिळेल तुम्हाला सुद्धा कळणार नाही. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत नेहमी शिकत राहा, कारण की अनुभव ही जगातील सर्वात मोठा गुरु असतो. आयुष्यात कितीही संघर्ष करावा लागला तरी मागे हटू नका, कारण जो संघर्षातून मार्ग काढतो तोच विजयी होतो. जितका मोठा संघर्ष तितकं तुमचं यश शानदार असेल. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमच्या लक्ष्यावरती पोहोचणार नाही. तुम्हाला फक्त झोपेमध्ये सुद्धा तुमचं ध्येय दिसलं पाहिजे. उठता बसता झोपेत कधीसुद्धा तुम्हाला फक्त ध्येय आणि ध्येयच दिसलं पाहिजे, तरच तुम्ही ते ध्येय प्राप्त करू शकाल. नेहमी लक्षात ठेवा, नेहमी लक्ष मोठे ठेवा. त्यामुळे तुम्ही छोटे लक्ष कधी, छोटे छोटे ध्येय कधी प्राप्त कराल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. त्यामुळे आपलं लक्ष हे मोठं असलं पाहिजे. मोठं लक्ष ठेवलं तर छोटे लक्ष ऑटोमॅटिक आपण प्राप्त करू. एका वेळेस एकच कार्य करा आणि त्या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतलं पाहिजे. एक निष्ठेने करा, तुमचं मन आत्मा एकाच ठिकाणी लागला पाहिजे. त्यामुळे नक्कीच यश 100% तुमचेच असेल. तुम्ही जर या मताशी सहमत असाल तर गॉड is great अशी कमेंट टाका आणि स्वामी आई मी तुझं बाळ आहे हे सुद्धा लिहायला विसरू नका. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावर सुद्धा विश्वास ठेवत नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःवरती विश्वास कधीही डगमगू देऊ नका. लोक तुमच्यावरती विश्वास ठेवू अगर ना ठेवू, पण तुमचा मृत्यू आज किंवा उद्या हो, लोक तुमची स्तुती करो अथवा निंदा, आपल्या मार्गावरून कधीच भटकू नका. नेहमी लक्ष्यावरती निर्धारित राहा. गरज संपली की विसरणारे लोक फार असतात, पण गरज नसतानाही जे लोक आठवण काढतात असे लोक फार कमी असतात. अशा लोकांना कधीच लांब करू नका, नेहमी त्यांना जवळ ठेवा. अशा लोकांच्या संगतीमध्ये राहा. गेलेला काळ आपल्याला हातात नाही, पण येणारा काळ नक्कीच आपल्या हातात आहे. जास्त नाही पण एवढेच यशस्वी कमीत कमी आपल्या आईवडिलांची इच्छा तरी आपण पूर्ण करू शकलो पाहिजे, तेवढे तुम्ही तुझे यश मिळवा. आयुष्यात तुम्हाला सूर्यासारखे चमकायचे असेल तर सूर्यासारखे जळावेसुद्धा लागेल, कारण की यश मिळवणे एवढे सोपे नाही. यश मिळवण्यासाठी लढावं लागतं, सोपे बनवण्यासाठी समजावं लागतं, संधी मिळत नाही ती मिळवावी लागते. जेवढे तुम्ही कठीण काम कराल तेवढं यश तुमच्या मागे येईल. प्रत्येकाला पहिल्या प्रयत्नात यश मिळेलच असे नाही. त्यामुळं तुम्ही जेवढ्या वेळेस हराल तेवढ्या वेळेस जोमाने पुन्हा पेटून उठा. यश मिळेपर्यंत थांबू नका. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगले पान मिळणं आपल्या हातात नसतं, पण मिळालेल्या पानावरती चांगला डाव खेळणं हे नक्कीच आपल्या हातात असतं. एकदा गंगेला विचारले, तुझ्या पाण्यात आंघोळ केली की सगळे पाप धुतली जातात, तू त्या पापांचं काय करतेस? गंगेने उत्तर दिले, मी ते सर्व समुद्रामध्ये नेऊन सोडते. समुद्राला विचारण्यात आलं, गंगेनं तुझ्यामध्ये आणून सोडलेल्या पापांचे तू काय करतोस? तर समुद्रदेवताने उत्तर दिले, मी या सगळ्यांना विचारण्यात आले, समुद्रदेवताने तिला पापांचं काय करतोस? त्यावेळी त्यांनी सांगितलं, मी हे सर्व ढगांना देतो. त्यानंतर ढगांना विचारण्यात आलं की तू समुद्रदेवांना दिलेल्या पापांचं काय करतोस? तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मी पावसाच्या स्वरूपात त्यांच्या घरावरती नेऊन टाकतो. लक्षात घ्या, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला मिळणार आहे. समाधानी राहा. भगवंत तुम्हाला जसे ठेवेल त्याचप्रमाणे राहा. ठेविली अनंते तैसेची राहावे चित्ती, असावे समाधान. Shree swami Samarth. नेहमी अशा लोकांपासून सावध राहा की जे तुमची निंदा करतात किंवा तुमचं वाईट चिंततात. अशा लोकांना तुम्ही कधीच जवळ करू नका. आणि नेहमी जे लोक तुम्हाला बोलवत नाहीत, तुमचा मान सन्मान करत नाहीत, अशा लोकांकडे तुम्ही कधीच जाऊ नका. अशा लोकांपासून सुद्धा तुम्ही लांब राहिलेलंच बरं. यशस्वी होण्याचा एक उत्तम पर्याय आहे दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. जो असे कारण सर्व सृष्टीशी अकारणे, जो लावी भक्तीशी बोलवी मनाच्या दंभ युक्तीशी, असा अविनाशी स्वामी माझा. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. जाणीव ठेव शुद्ध मनाशी, काय व्यर्थ बरळतो, कशाची असो भूक त्याशी, तू पुढे काय ठेवितो. तुझ्या अंतर्यात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही, या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे, निष्काम कर्म करावे. मोठा अधिकार संपत्ती यांचा चिरकाल भरोसा मानू नये. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामी नेहमी आपल्याला सांगतात. त्यामुळे आपण फक्त आणि फक्त स्वामींवरती विश्वास ठेवून आपले कर्म करत राहायला हवे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. खूप अडचणी आहे जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळेच आपल्याला मिळते. तू कोणाला फसू नकोस, मी तुझी पाठीशी आहे, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. प्राण गेला तरी दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका.
पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका. जर माझे नाव तुझ्या ओठीशी आहे तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. Shree swami Samarth. मी आहे ना तुझ्या पाठीशी, तू घाबरू नकोस, तुला हरू देणार नाही. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनेल. नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते, मग तळमळही आपोआप जाते. गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींच्या मुखात घेतलेले नाव कधीच वाया जात नाही. देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठी आहे, ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. कोणी नावे ठेवेल तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं कर्म कार्य करायचं असतं. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. फक्त स्वतः विचार करणारे लोक, फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण ते सगळ्यांचा विचार करतात, जे समाजाचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. विचारावर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होतात, आणि शब्दावर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबीवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. जेथे नाम आहे तेथे मी आहे. नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे होय. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो नुसता नामात राहीन त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेन. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना समोर जायचं असतं. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठेही कसेही घ्यावे स्वामी नाम, राहतील स्वामी पाठीशी ठाम.